सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला भगवान किराचंदनाच्या शोनेरीवर प्रगटला हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला महाराष्ट्रात असा एकच शिवजीराजा होऊन गेला महाराष्ट्रात असा एकच शिवजीराजा होऊन गेला इधरा छातीने हिंदुस्तान हलवून गेला मरगळलेल्या मनात स्वाभिमान जागृत करून गेला

जय शिवराय मित्रांनो मी स्वराली दिलीप खाकडे इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते व शिवरायांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते जेव्हा हिंदुस्तान मुगलबादशहा आदिलशहा निजामशहा पोर्तुगीज इत्यादी परकीय सत्तांच्या गुलामगिरीत जखडलेला होता अन्याय जुलूम व अत्याचाराचा हाहाकार माजला होता त्यावेळी दिनांक एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जे जाऊन च्या पोटी जन्म झाला स्वराज्य संकल्प शहाजी राजे व स्वराज्य जननी जिजाऊंचे विचार व संस्कार अंगी घेऊन शिवरायांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली म्हणतात ना तलवार तर प्रत्येकाच्या संबंधात होती तलवार जर प्रत्येकाच्याच मनगटात होती पण स्वराज्य निर्माण करण्याची धमक फक्त आणि फक्त शिवऱ्यांच्याच रक्तात होती फक्त आणि फक्त शिवऱ्यांच्याच रक्तात होती स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवरायांकडे ना सैन्य होते ना शस्त्र साठा होता ना युद्ध लढण्याचा अनुभव होता होती ती फक्त स्वराज्य निर्मितीची जिद्द रयतेला सुखी करण्याची इच्छाशक्ती आत्मविश्वास आणि अख्या जगाला आदर्श ठरेल असे चारित्र्य चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशात जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शुभा राजनीती युद्धनीती गणिमी गावा यांसारखा कुटक क्षेत्रांचा कळस म्हणजे शुभा एकीकडे संयमाचा घाट सा म्हणजे शोभा संसारच्या रक्ताची लाट म्हणजे शोभा <coughs> अरे या जगात चारित्र्य मोजण्याचे माप म्हणजे शोभा आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचे स्थान निर्माण करणारा किंवा यागार म्हणजे शोभा किंवा यागार म्हणजे शोभा जिजाऊंचे मार्गदर्शन शुभांचे कौशल्य आणि शूरवीर मावळ्यांच्या पराक्रमामुळे व बलिदानामुळे या महाराष्ट्र भूमीवर स्वराज्य निर्माण झाले रयत सुखी झाली परंतु स्वराज्य निर्माण करताना संकट ही अनेक आली अफजल खान शाहिस्ते खान वेढा आणि औरंगजेब अशा अनेक संकटांवर केली व छत्रपती झाले शिवरायांनी रुजवलेले देशप्रेम व स्वाभिमान हे मातीत असे रुजले की छत्रपती शिवाजी महाराजांना तर छत्रपती संभाजी महाराजांनी तीन पट वाढविले

मित्रांनो शिवाजी हे फक्त तीन अक्षरी नाव नाही तर तो एक मंत्र आहे तो उच्चारला की अंगाला रक्त सळसळायला लागत सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तयार व्हायला लागतो आणि लढण्याची प्रेरणा मिळते अशा माझ्या महाराजांना माझा मानाचा मुजरा जय जिजाऊ जय शिवराय